बऱ्याच वेळा ना आपल्याबरोबर काय होतं, आपण एखादं काम करायला जातो आणि ते काम करत असताना मध्येच आपल्याला काहीतरी आठवतं किंवा ना ते काम अर्धवट सोडून आपण दुसरंच काहीतरी करायला जातो आणि मग ते अर्धवट सोडलेलं काम मागेच राहतं आणि त्याच्यामुळे ना मग हळूहळू हळूहळू आपल्या घरामध्ये ना पसारा साचायला सुरुवात होते. किंवा कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये आपले लहान लेकरं असतात, तर ते लहान लेकरंसुद्धा ना खेळणी खेळतात किंवा अभ्यास करतात, त्यावेळेस त्यांची वह्या पुस्तकं झालं किंवा खेळणी झालं, ह्या त्या जागच्या जागीच राहतात आणि त्याच्यामुळे ना मग थोड्या वेळाने ना खूप असं आपल्याला अस्वच्छ किंवा एकदम अस्ताव्यस्त दिसायला लागतं. तर ते दिसू नये त्यासाठी ना रोजचे अवघे 15 मिनटं फक्त पुरेसे असतात आपलं घर नीटनेटकं, टापटीप आणि व्यवस्थित आणि पसारामुक्त दिसण्यासाठी. तर त्यामध्ये ना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कपड्यांच्या घड्या मारणं. कारण जेव्हा आपले कपडे सुकतात ना तर त्यावेळेस त्या कपड्यांच्या घड्या मारून कधी कधी आपण ठेवतोसुद्धा किंवा ते कपडे ना आपण एखाद्या ठिकाणी ठेवून देतो आणि त्या कपड्यांच्या घड्या मारणं राहून जातं. तर जेव्हा आपण हे कपडे ठेवू ना तर त्यावेळेस एखादा तुम्ही टब म्हणा किंवा एखादी बकेट असेल तुमच्याजवळ की ज्याला झाकण असेल, तर अशा बकेटमध्ये किंवा टबमध्ये आपण कपडे ठेवायचे आणि जेव्हा आपल्याला वेळ असेल तर त्यावेळेसही आपण व्यवस्थित घड्या मारू शकतो की ज्यामुळे ना आपल्या घरामध्ये कपड्यांचा इकडे तिकडे पसारा राहणार नाही. शक्यतो विचारपूर्वक असंच करायचं की जेव्हा आपण कपडे काढू ना त्यावेळेस लगेचच त्या कपड्यांच्या घड्या मारायच्या, म्हणजे मग त्या ज्यावेळी ते कपडे पाहिजे असतात ना तर त्यावेळेस ते आपल्याला अवेलेबल होतात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ना ती म्हणजे आपल्या घरामध्ये ना जेव्हा लेकरं अभ्यास करताना तर अभ्यास करत असताना शार्पनर करतात आणि त्या पेन्सिलचं शार्पन केलेलं आहे ना ते तिथेच एखाद्या बाजूला पेजवर टाकून देतात आणि मग वरती फॅन चालू केला की हळूहळू हळूहळू ते पूर्ण घरामध्ये पसरायला लागतं. त्याच्यापेक्षा ना एखादी प्लेट वगैरे जर दिली ना लेकरांना आणि त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं की याच्यामध्येच तुला काय शार्प करायचं असेल ते कर, किंवा आहे ना बऱ्याच वेळा काय होतं त्यांना इरेजर वगैरे केलं किंवा त्यांना आहे ना एखादं काही लिहिलं तर ते सुद्धा आवडत नाही, तर मग ते पेज फाटलं जातं. तर त्यांना फक्त एवढं जरी आपण सांगितलं की तुम्ही जेव्हा बसाल तर त्यावेळेस काय तुमचा पसारा आहे तो एकाच ठिकाणी करा, म्हणजे मग नंतर आहे ना तो आपल्याला उचलून फेकून द्यायला आहे ना खूप सारा आणि सोपं पण पडतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ना काय होतं, जेव्हा ते रोज त्यांची बॅग भरतात ना टाईमटेबलची, तर त्यावेळेस ना खालची वही वरती, वरचं बुक खाली असं करून आहे ना सगळं अस्ताव्यस्त करून टाकतात. मला ही बुक नको, मला हीच पेन्सिल नको, मला हेच इरेजर नको, आज मी वेगळं नेते, असं करण्यामध्ये ना ते इकडच्या वस्तू तिकडं टाकून देतात. त्याच्यामुळे जिथे त्यांची वह्या पुस्तकं ठेवलेले असेल तर ते जे छोटं काही शेल्फ वगैरे असेल किंवा स्टडी टेबल असेल ना, तर त्याला आपण एक छोटासा राऊंड जर मारला ना, रोज हात फिरवला किंवा जिथली वस्तू अस्ताव्यस्त झालेली असेल ती तिथल्या तिथे जर ठेवून दिली ना, तर त्यांना पण त्यांची वस्तू मिळते. आणि त्यांना पण आपण जर सांगितलं की मला जरी मिळाला नाही वेळ तर तू तुझी वस्तू व्यवस्थित करून ठेव किंवा तुझी जी काही शेल्फ आहे किंवा कबर्ड आहे किंवा स्टडी टेबल आहे तो व्यवस्थित करून ठेव, असं जरी आपण त्यांना सांगितलं ना, तर तो स्टडी टेबल ना अस्ताव्यस्त राहत नाही आणि त्याच्यामुळे ना तो जो त्यांचा रूम आहे तो व्यवस्थित दिसायला मदत होते. काय होतं, जसं आपण लेकरांना वळण लावत गेलो ना तशी वळण त्यांना लागत चालतं आणि आपण एकदा केलं दोनदा केलं की तिसऱ्यांदा आपोआपच त्यांना असं वाटतं की दररोज आपली आई आपला स्टडी टेबल आहे तो आवरून ठेवते आहे, तर आता आपण जर आवरून ठेवला तर मग आईलाही छान वाटेल. तर काय होतं, हे आपल्यावर असतं लेकरांना कसं समजावून सांगणं ते. त्यानंतर डोअर जे असतात ना आपले कबर्डचे म्हणा किंवा स्टडी टेबलचे, तर कुठल्याही शेल्फचे डोअर आहे ना बंद करण्याची सवय लावायची. कारण जर मध्ये थोडाफार जरी काही पसारा असेल ना तर तो पसारा आपण जर डोअर बंद करण्याची सवय ठेवली, बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, कपडे काढले डोअर तसंच ठेवलं, त्याच्यामुळे तो आतला पसारा सगळा दिसतो आणि मग त्याच्यामुळे ना तो बेडरूम जो आहे ना तोच आपल्याला अस्ताव्यस्त दिसायला लागतो. त्याच्यामुळे ना आपले जे काही कबर्ड आहे ना त्यांचे डोअर बंद करण्याची आपण सवय ठेवायची. त्यानंतर लहान मुलांच्या खेळण्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आता लहान लेकरांना आपण खेळू नका असं म्हणू शकत नाही आणि ते त्यांचं खेळण्याचंच वय आहे आणि त्यांनी खेळलंच पाहिजे, हे तितकंच खरं. फक्त काय करायचं माहिती आहे का, आता इथे बघा स्पर्शूने काय केलं, तिचं तिचं खेळलं आणि थोडंसं भरून ठेवलं, चैन उघडीच ठेवून दिली. पण ते माझ्यासाठी खूप सोपं झालं, कारण सगळं सामान एका ठिकाणी होतं आणि थोड्याशा इकडे तिकडे वस्तू अस्ताव्यस्त झालेल्या होत्या. मग त्या वस्तू काय केल्या मी मस्तपैकी उचलून आणल्या. आपण जसं कुठे असं बागेमध्ये फिरायला जातो ना तसं आपल्या घरामध्ये ना बाग असल्यासारखा फेरफटका मारायचा बरं का, खूप मज्जा येते. इकडच्या तिकडच्या वस्तू जमा करायच्या आणि मग त्यानंतर त्या बॅगमध्ये मस्तपैकी मी भरून ठेवल्या आणि ती बॅग आता फक्त त्याच्या त्याच्या जागेवर नेऊन ठेवणार आहे. काय झालं, दुपारी तिला थोडीशी जास्त झोप लागलेली होती, त्याच्यामुळे मीही तिच्यावर जास्त बळजबरी केली नाही. जमेल तितकं व्यवस्थित ती करण्याचा प्रयत्न करते, उरलेल्या आई म्हणून आपण करायचं मग काय. त्यानंतर ना बघा लेकरं ना छान मस्तपैकी कधीही त्यांच्या मनात वाटलं, कधी मुरमुरे दे, कधी लाया दे, कधी काही शेंगदाणे, कधी फुटाणे, काही गोष्टी घेऊन मस्तपैकी सोफ्यावर येऊन TV बघत बसतात आणि छान TVचा आनंद घेतात. आणि खाल्ल्यानंतर ती प्लेट कधी कधी ना तिथेच राहून जाते आणि मग त्यांचं त्यांचंच खेळताना धक्का लागतो आणि मग ते कधी खाली सांडलं जातं, ते फुटाण्याची साल असतील किंवा लाह्या मुरमुरे असतील ना तर ते पडले जातात. किट्टूकडून नाही पण स्पर्शूकडून तर हमखास तसं होत असतं. त्याच्यामुळे ना त्यांना एखादी ओढणी असेल किंवा एखादं छोटंसं स्कार्फ वगैरे असेल ना तर त्या स्कार्फवर बसून खाण्याची सवय लावायची. म्हणजे त्यांचं जे काही पडलं असेल ना तर ते त्या स्कार्फवर किंवा त्या ओढणीवरच पडतं आणि म्हणजे मग ती ओढणी आपल्याला उचलून ना बाहेर झटकता येते. म्हणजे मग आपलं जे काही सोफा जो आहे ना किंवा त्याच्यावरचं कवर आहे ना, एवढं पूर्ण उचलण्याची आपल्याला गरज पडत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला भाजीपाला जो असतो ना, तर तो भाजीपाला आपण आणल्यानंतर ना लगेचच धुवून वगैरे त्या व्यवस्थित वाळवून आणि फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना तर त्या आहे ना अशा वरती खूप दिवस राहत नाही, म्हणजे मग त्या खराब पण होत नाही आणि आपले पैसे पण वाया जात नाही, हे तितकंच खरं बरं का. त्याच्यामुळे ना भाजीपाला आणला ना तर पटकन तो वॉश करून सुकवून आणि फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे त्याचा अस्तव्यस्तपणा किंवा त्या सुकलेल्या पडलेल्या आहेत कुठेतरी डायनिंग टेबलवर म्हणा किंवा कुठेतरी TV युनिटवर, मग ते दिसायला आपल्याला आहे ना किती घर स्वच्छ असलं ना तरी पण थोडंसं कुठेतरी ना पसारा झाला आहे असं वाटतं, कारण भाज्यांच्या बाबतीमध्ये तर 100%. पण तेच जर आपण काही किराणा वगैरे आपल्याला किचन जर साफ करायचं बाकी असेल तर तोच किराणा आपण जर व्यवस्थित एखाद्या पॅकबंद पिशवीमध्ये ठेवला आणि ती पिशवी व्यवस्थित जर आपण कुठेतरी ठेवली ना की जेणेकरून आहे ना तिचा असा पसारा दिसला नाही पाहिजे, तिला कुठेतरी अशी जागा दिली ना, तर बघा मी इथे TV युनिटवर ठेवलेला आहे, कारण मला आहे ना किचन ह्यावेळेस क्लीन करायचं आहे. लास्ट टाईम पण मी फक्त आहे ना डबे आणि ट्रॉल्या फक्त झाडून घेतल्या होत्या आणि असेच पुसून घेतलेले होते डब्यांचे झाकणं. तर त्याच्यामुळे बघा अशा पद्धतीने छान ठेवलेलं आहे, तर दिसायला पण ते सुंदर दिसतंय. आणि बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा घर पुसल्यानंतर आपण नंतर आहे ना लेकरं बरेचसे खेळत असतात, पण मग आपण त्याच्याकडे आहे ना थोडंसं दुर्लक्ष करत चालतो आणि मग काय होतं माहिती आहे का, थोडी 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 करून आहे ना बरीचशी घाण जमा होते फ्लोरिंगवर आणि मग ते आपल्या पायाला धूळ लागली की ते धुळकट आपल्यालाच कसं तरी वाटतं. त्याच्यापेक्षा आहे ना दुपारच्या वेळी ना एक छोटासा असा मस्तपैकी घरातून झाडू जर मारला ना तर घर पण एकदम पुसल्यापेक्षा जास्त चकाकायला लागतं बरं का, हे तितकंच खरं.
आणि मग आपल्या घरामध्ये अचानकपणे जरी कुणीही पाहुणा आला ना तरी आपलं घर एकदम असं सुंदर, नीटनेटकं, टापटीप आणि प्रसन्न दिसायला मदत होते. कारण जिथली वस्तू तिथे दिसली की व्हिज्युअल डिक्लटर नाहीसं झालं की आपलं घर आपोआपच आनंदित आणि उत्साही दिसायला आणि कायमस्वरूपी नीटनेटकं राहतं, हे तितकंच खरं.
तर झोपडी असो की महाल, पण ते आपण कसं ठेवलं आहे हे महत्त्वाचं असतं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या की ज्यामुळे आपल्या घर पसारामुक्त ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.